नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डीपीच्या आगीमुळे वाईच्या शेतकऱ्याचा संपूर्ण उभा गहू जळून राख. दिनांक मार्च 24 रोजी वाई, रुई, पोस्ट रुई येथील वृद्ध शेतकरी श्री सय्यद फरीद सय्यद नवाब यांच्या गावालगतच्या शेत सर्वे नंबर 38/2 मौजे वाई येथे 3 एकर 1 हेक्टर 21 आर या शेतामधील विद्युत रोहित्राला डीपी दिनांक 24 मार्च 2025 वेळ दुपारी 2च्या सुमारास आग लागल्यामुळे शेतातील उभा असलेला गहू अंदाजे 60 ते 70 पोते पूर्णपणे जळाला. यासोबतच शेतीत असलेले 40 स्प्रिंकलर पाईप सुद्धा जळून खाक झाले आहे. अशा आशयाचे तक्रार वजा विनंती अर्ज उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, उपविभाग आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ यांना दिलेल्या तक्रारीत श्री सय्यद फरीद जी यांनी नमूद केले आहे. आपल्या अर्जात ते सदर जागेचा पंचनामा करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती केली आहे. सदर डीपी त्यांच्या शेताच्या पूर्वेस असून तिथे कुठल्याही स्वरूपाची साफसफाई विद्युत विभागाकडून आजवर करण्यात आली नाही व ड्यू बदलण्यास पण कोणताही लाईनमन येत नसल्याची ते तक्रार करतात. या लागलेल्या आगीमुळे कुठल्याही स्वरूपाची जीवित हानी झाली नसून त्यांची मोठ्या प्रमाणात वित्त हानी मात्र झाली आहे. सद्यस्थितीत अंदाजे 2 ते 3 लाख रुपये किंमत असलेल्या गहू व पाईप यांची राख झाली आहे. श्री सय्यद फरीदजी यांनी नुकतेच एक महिन्यापूर्वी 30 पाईपचा सेट अंदाजे किंमत 30,000 व्यंकटेश स्प्रिंकलर एजन्सी आर्णी येथून खरेदी केला होता. हातातोंडाशी आलेला घास असा हिरावून जाण्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. विद्युत विभाग त्यांच्या शेतीचा वेळेवर मोका पाहणी करून योग्य अहवाल तयार करून मोबदला उचित असा देणार की आणखी काही शोधणार? बघत रहा नवनवीन अपडेट्ससाठी IndiaNews28. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.